नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सकाळी शेतामध्ये आलो. तुम्ही काल माझे व्हिडिओ बघितला असेल. काल आपण अमरावतीला गेलो होतो बांबू गार्डनमध्ये. काही एक झाडं आणले शेतकरी मित्रांनो, आपण एक बांबूची झाडं आणले आणि काही सीताफळची झाडं आणले. मागील वर्षी आणले होते ते, मागच्या वर्षी तुम्हाला माझे व्हिडिओ पण आहेत शेतकरी मित्रांनो, त्या शेतामध्ये लावलेले आहे ते. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आज सकाळी शेतामध्ये येताना पिकावर काही कोणता दळ दिसत नाही आहे. बघा, दळच नाही आहे. बघा, सकाळचे 6 वाजले, नाही तर दळ खूप राहते, काहीच दळ नाही आहे. आणि पाय पण ओले काही झाले नाही आहे तसे, कारण की पिकामध्ये सकाळी सकाळी जर आलं शेतामध्ये तणकटावरही दळ नाही आहे. याचा अर्थ असा की पाणी येणार आहे आज. का होते बघा, जेव्हा पाऊस जातो, निघून जातो, वातावरण मोकळं होते, तेव्हा शेतामध्ये दळ पडत असतो. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आपलं Soyabin सोंगाली येते तेव्हा पायटं पायटं शेतामध्ये दळ राहते, धुवारी राहते शेतकरी मित्रांनो. तर पाऊस येत नाही आणि दुपारला ऊन तपते आणि काही भागात मेघगर्जनेनं पाऊस पडतो शेतकरी मित्रांनो. असं वातावरण राहते, पण सगळेच इकडे पाऊस नाही राहत. तर आज असं वाटत आहे आजच्या वातावरणानुसार आज दुपारी पाऊस येईल, कारण की ढग खूप येत आहे. बघा वातावरण बघा कसं आहे, खूप वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आता सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आहे शेतकरी मित्रांनो. आपण बघा, ह्या आपला प्लॉट आहे 8 एकराचा, 2 व्हेरायट्या लावल्या आहे आपण इथे. बघा, मालविका आणि इनवेज. आता याचा कलर बघा किती चेंज झाला आहे शेतकरी मित्रांनो. याला आजच्या तारखेत नाही 72 दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो, 72 दिवस. आजची 31 ऑगस्ट आहे तारीख, आज या तारीख 72 दिवस आपल्याला कंप्लीट होत आहे. या 72 दिवसात मालविकानी शेंग भरणीला सुरुवात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा शेंग बघा, जाडी आहे बिलकुल आणि शेंगा पण भरपूर आहे याला. हे बघा, आणि तुम्हाला Soyabin बघा शेतकरी मित्रांनो, असं काय डोम दिसत असेल, काय किटाड. तर हे जे अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, याची अवस्था शेंग भरणीची. आता शेंग भरून राहिली, आता 2-3 दिवस पाणी नाही आला, जमीन आवरली शेतकरी मित्रांनो, 20-25% 30% पर्यंत जमीन आवरली. आता अजून जर पाणी नाही आलं ना समोर याच्यापेक्षा शेंग भरण, आणि जिथली जमीन आवरण आणि अजून एखादा मंदात पाणी आला तर त्याच्यापेक्षा शेंग फास्ट भरण शेतकरी मित्रांनो. असं वातावरण पाहिजे, नुसतं पाणीच पाणी नाही पाहिजे, उगाळेही पाहिजे. तर आता बघा आपल्या Soyabin पिकावर नाही का दड नाही आहे, असं वातावरण जर असलं तर शेंग सड होत नाही. हे बघा. आणि मित्रांनो आपल्याला धनंजय सरांनी कमेंट केलेली आहे, ते पण एक शेतकरी आहे, त्यांची उन्नतीचा प्लॉट आहे आणि उन्नतीवर पिवळा मोजाक आलेला आहे म्हणते, आणि दररोज पाणी येऊन राहिला, फवारणी करणं शक्य नाही आणि त्यांच्या परिसरात ड्रोन पण नाही. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, उन्नती जी व्हेरायटी आहे हे पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे, याच्यावर पिवळा मोजाक येत नाही. याची प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. जसं बघा ह्या माझा प्लॉट आहे मालविका आणि उन्नती, मालविका आणि इनवेज, आणि साईडलेच आपल्या प्लॉटच्या साईडलेच उन्नतीचा प्लॉट आहे. बघा ह्या प्लॉट बघा, दोन्ही प्लॉटला सारखे दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो, 72 दिवस दोन्ही प्लॉटला झालेले आहे. तर या प्लॉटमध्ये बघा किती काय डोम दिसत आहे. आणि जसं आपलाही प्लॉट, दोन्ही तीनही व्हेरायटी आपल्या इथं मालविका आणि इनवेज आहे आणि साईडलाच उन्नती आहे, तीनही व्हेरायट्या पांढऱ्याच फुलाच्या आहे. तर याच्यावर या इथले दिवस झाले, इथला कालावधी झाले तर पिवळा मोजाक आलेला नाही आहे शेतकरी मित्रांनो, कुठेच पिवळं पडलं नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, माल पण खूप आहे. हे बघा, ही उन्नती आहे बघा, जबरदस्त व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो ही उन्नती. या उन्नतीवर पिवळा मोजाक येत नाही, अळी येतात, अळी येतात, रिंग कटर पण येतात त्याच्यात, आणि खोड किडा ह्या पहिलेच येतो शेतकरी मित्रांनो, थोडाफार येतो, कारण की कितीही सोयाबीनची व्हेरायटी चांगली असली तरी कीटकाचा प्रादुर्भाव काही ना काहीतरी होतो, पण त्याचा जे प्रादुर्भाव आहे, जे टक्केवारी आहे ते कोण्या पिकावर कमी राहते, जास्त राहते, कारण की कोण्या कोण्या सोयाबीनची जे वाण राहते त्याची प्रतिकारशक्ती जास्त असल्या कारणाने ते जास्त रोगाला बळी पडत नाही. जसं उन्नती आहे, इनोवेज आहे, मालविका आहे, हे पांढऱ्या फुलाची आहे. बाकी जे जांभळ्या फुलाची आहे ना शेतकरी मित्रांनो, ते या पिकापेक्षा लवकर थोडं फास्ट लवकर बळी पडते पिकाला, म्हणजे रोगाला.
तर दड नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर आता प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो फवारणीचा, दररोज पाणी येऊन राहिला म्हणते का? तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आता शेतामध्ये फरसं नाही आहे दररोज, म्हणजे पाणी काय असं लागून नसन पडत नाही का, जसं सकाळी आला किंवा संध्याकाळी आला. तर एक काम करा, दररोज 5 डबे का होईना, 10 डबे का होईना, जर तुमच्या शेतामध्ये अळी असेल तर अळीचा तर नायनाट करावंच लागेल आपल्याला. आपल्या शेंगीपासून या शेंगीचं रक्षण करण्यासाठी आपल्याला फवारणी आवश्यक आहे, कारण की अळी मेली पाहिजे. दररोज 5 डबे मारा, 5 डबे मारणं शक्य होतं, 5 डबे जितले डबे तुमचे मारणं होत असेल वातावरण बघून, जसं आजचं वातावरण आहे शेतकरी पाणी येण्याचं, पण हे आता थांबून जायचं असं वातावरण दिसलं तर थोडं जर उघाड दिसलं, याच्यापेक्षा थोडा म्हणजे प्रकाश जास्त दिसला, फवारणी करायची आपली. जितले डबे मारणं होईल तिथले 5च डबे मारायचे, जास्त फसणं आहे तर. जसं मी 13 एकराची फवारणी मिस केली शेतकरी मित्रांनो, मनुष्यबळ काही मिळालं नाही, मजुरी काही मिळाली नाही, पोळाही होता तिथल्यात आणि सगळे पोळ्यातनी मग्न होते, तर आपल्याला फवारणी आवश्यक होती आणि शेतामध्ये फसवणी होती. तर आपल्याला काही तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्या, वातावरणाचा सल्ला घेतला शेतकरी मित्रांनो, आणि आपला थोडा अनुभव, पाणी येईल का नाही येईल नाही का. आणि पाणी शेतकरी मित्रांनो या दिवसभर नव्हता येत, संध्याकाळला येत होता, असं वातावरण होतं. तर मग असं लक्षात आलं माझ्या की आपली फवारणी होती, तर मग मी दररोज 15 डबे मारायचो, 15-13 डबे दुपारपर्यंत. आणि दुपार झाली की ढगं झाकून यायचे, संध्याकाळी पाणी यायचा, कधी दुपारला यायचा. पण आपली फवारणी करताना पाणी आला नाही शेतकरी मित्रांनो, फक्त शेवटल्या दिवशी दुपारी पाणी आला फवारणीनंतर अर्ध्या तासानंतर, तर आपली फवारणी सक्सेसफुल झाली. असं धीरे धीरे करत राहिलं थोडं थोडं तर आपलं भरपूर काम होते शेतकरी मित्रांनो. एकाच मनुष्याला खूप काम पाहिजे, धीरे धीरे करत राहा, ॲटोमॅटिक ते काम उरकतं येते शेतकरी मित्रांनो. असं आहे मग शेतकरी मित्रांनो, असं आपण धीरे धीरे करत राहिलो होते. आणि उरला शेतकरी मित्रांनो ड्रोननी काय होते शेतकरी मित्रांनो, ड्रोननी फवारणी सक्सेसफुल होत नाही. बघा ना, आपण फवारणी करतो काही डब्यानं, कोणी पंपानी पडतात, बॅटरी पंपानी मारतात, कोणी पेट्रोल पंपानी मारतात, कोणी ड्रोनने मारतात. हे तिन्ही कंटेन नाही का शेतकरी मित्रांनो वेगवेगळे आहे, याच्यात औषधीची कमी जास्त मात्रा होती. तर परफेक्ट जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर बॅटरी पंप यांनीच होते, व्यवस्थित प्रेशर येते, चांगलं प्रेशर येते आणि चांगली फवारणी होते. आणि तुम्हाला जिथली औषध फवारणी करायची आहे तिथलीच तुम्ही फवारणी करू शकता. आणि जे काही पेट्रोल पंप आहे यांनी काय होते, जास्त प्रेशराईज होते, जास्त प्रेशरनं मारलं की पानाला छिद्र मारते, छिद्र फाडते शेतकरी मित्रांनो पाणी.
पाणी जिथल्या प्रेशरनं मारा तुम्ही तिथल्याच प्रेशरनं ते पानाला छिद्र पडते. आणि बॅटरी पंपनं कसं आहे, मीडियम प्रेशर आहे, पानाला छिद्र पडत नाही आणि जास्त धुंदरा होत नाही, त्यांना धुंदरा होतो. आणि उरला शेतकरी मित्रांनो ड्रोनद्वारे फवारणी सक्सेसफुल नाही. याच्यात पाण्याची मात्रा कमी आहे आणि तुम्ही प्रत्येक औषध मारता शेतकरी मित्रांनो, अळीनाशक मारता, गॅस पॉयझन मारता, आपण शेंगभरणीसाठी नेतो, बुरशीनाशक, 4-5 कंटेन आपण देतो शेतकरी मित्रांनो, आहे ना. कोणते जे 5-6 कंटेन राहतात आणि इथले कंटेन पाणी किती राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यात फक्त 12-13 लिटरची टाकी आणि वेगवेगळे ड्रोन आहेत. तर इथले टाकीमध्ये किती औषध बसते त्याच्यात 3-4 लिटर औषध बसते, नुसतं औषधचं पाणी आणि पाण्याची मात्रा खूप कमी. तर होईन का ते सक्सेसफुल? तर हे जर औषध पूर्ण औषध जर फवारलं तर त्या पानावर डाग नाही पडन का, जळणार नाही का, ते भाजून जाते शेतकरी मित्रांनो. नुसतं औषध आहे, पाण्याची मात्रा कमी आहे आणि औषधाला औषध फैलवायला पाणी पाहिजे जास्त. तर एकरी 150 लिटर पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो, 150 ते 200 लिटर पाणी आपल्याला फवारणीच करावं लागते. जसं तण nashk आहे, तणनाशकासाठी एकरी 10 डबे मारणं आवश्यकच आहे, तेव्हाच आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट मिळतो. तसंच कीटकनाशकाचं कोणी 5-6 डबे फवारतात एकरी, कोणी 7 डबे फवारतात एकरी, कारण की आपल्या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव नुसार जर जास्त असेल 7 डबे फवारतात नाही का. मी तर 6 डबे फवारले एकरी. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. आता तुमच्या शेतात फसन आहे, विलाज नाही आहे दुसरा, काहीच नाही करू शकत आपण. तुम्ही दररोज 5-6 डबे मारा, पण फवारणी आवश्यक आहे. आता बुरशीसाठी, बुरशी हे काय आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बुरशीनाशक आपण फवारतो ना, याला थोडंसं वातावरणही सपोर्ट पाहिजे. तर नुसतं पाणीच पाणी असेल तर अंदरच्या शेंगा गळणारच आहे. याला निसर्गात शेवट काय आहे शेतकरी मित्रांनो, निसर्गाचं वातावरण, याला थोडंसं निसर्गाचं वातावरण पाहिजे. आणि आजचं आता 2-3 दिवस झाले आपल्या इकडं पाणी नाही आहे, फक्त त्या दिवसाच पाणी असं काही पाहिजे असं आलं नाही. तर आजचं वातावरण पोषक आहे बघा, थोडी हवा आहे, थंडगार वातावरण आहे. आभाळ जरी झाकून आलं असं, सूर्यप्रकाश जरी नसला तर शेतात थंडावा आहे शेतकरी मित्रांनो. आणि Soyabin पिकावर, आपल्या Soyabin पिकावर पाणी आहे नाही, शेंगेवर पाणी आहे नाही, असं आहे बघा. खालच्या पूर्ण शेंगा सोकलेल्या आहे. असं जर वातावरण असेल या शेंगा पूर्ण भरून येईल आणि शेंगेवर बुरशी राहणार नाही. तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो, बरेचसे आता शेतकरी मित्र आता विलाज नाही राहत आपले, म्हणजे कुठं माइंड काम नाही करत. तर बरेचसे आता इथलं मोठं Soyabin आहे नाही का, कोणाच्या वावराला रस्ता नाही, पाण्याची सोय नाही, कुठं फेज नाही, कुठं लाईन फॉल्ट आहे, हे बरेचसे समस्या येतात. तर मग तिथे ड्रोनचा वापर करतात, तर ठीक आहे.
करू, कारण की इलाज नाही आहे. पण जिथे इलाज आहे तिथे आपण काही ना काहीतरी मनुष्यबळाने, आपण मजुराच्या हाताने, माणसाच्या हाताने फवारणी करू शकतो, तिथे करा. 5 जिथले डबे मारणं होतं तिथले डबे मारा, 5 मारा, 10 मारा, मारा. काहून सांगतो शेतकरी मित्रांनो, कारण की आतापर्यंत केलेलं जे आहे ते एका फवारणीमुळे वाया जाईल नाही का. कारण की जे अळी आहे ना शेतकरी मित्रांनो, ते फार पूर्ण खाऊनच टाकते, खूप नुकसान करते, म्हणून सांगतो. या आता आपण या फवारा मारला, आता नंतर फवारणीची आवश्यकता नाही. आता नंतर आवश्यकता भाजलीच, पीक आपल्याला सांगतेच शेतामध्ये आला तर आता फवारणी कर, कारण की आता रोगराई जास्त येऊन राहिली, तर आपण पिकाकडे पाहून आपण फवारणी करावी, नाहीतर आता काही आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो, असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. बघा तर चांगला प्लॉट आहे, कलर पण चेंज झाला. हे तीनही व्हेरायटीचा बघा सारखेच दिवस झालेले आहे दोन्ही व्हेरायटी, तीनही व्हेरायटीला. बघा शेंगा. तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो आजची माहिती, नक्की कमेंट सांगा शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया सांगा, कारण की तुमच्या प्रतिक्रिया जेव्हा तुम्ही कमेंट करता ना तेव्हा खूप बरं वाटते का बा नाही आपले सबस्क्रायबर आहे असेच सपोर्ट करतात, असेच सपोर्ट करत राहा. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.